मला वाटतं गेले दोन महिने इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी या लोकसभेचा निवडणुकीमध्ये या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आणि सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, आर पी I, त्याचबरोबर अ, संभाजी ब्रिगेड, आप पार्टी अशा सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी मिटिंगा होत आहेत आणि दिवस रात्र मला वाटतं हे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी काम करत आहेत. आणि आता ह्या हा जो टप्पा चालू आहे हा दुसऱ्या टप्प्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये पूर्ण होईल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये परत एकदा हे सुरू होईल. आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची सुद्धा ठाण्याला जाहीर सभा इकडे होणार आहे. अ, उद्या आम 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 आदमी पार्टीचे संजय सिंग या ठिकाणी ठाण्यामध्ये येत आहेत. अशा पद्धतीने सर्व पक्षाचे नेते आहेत. अ, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते असतील, अ, असे सर्व नेते मंडळी ह्या याला अ, उपस्थित राहणार आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून जवळजवळ चौसष्टच्या वरती त्या ठिकाणी मिटिंगा आतापर्यंत झालेल्या आहेत आणि सर्व ठिकाणी शिस्तबद्ध कार्यक्रम चालू आहे आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते दिवस रात्र मेहनत करत आहेत, त्यामुळे विजय हा सोपा आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा मला खासदार म्हणून या ठिकाणी अ, ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर येथील अ, नागरिक अ, मला निवडून देतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. मला वाटतं मतदारांपुढे अ, अ, हे म्हणण्यापेक्षा प्रत्येक म-, पक्षाला त्यांच्या पक्षाची ध्येय धोरणं राबवण्याचा अ, हक्क आहे आणि ते मला वाटतं ते निभवतात, एवढाच विषय. मला वाटतं ते काय बोलतात त्याला उत्तर देणं मी बंधनकारक नाही, परंतु एकच सांगतो, आता तुम्ही बघितलं असेल नवी मुंबईमध्ये किती सभा झाल्या, उद्धव साहेबांची सभा रेकॉर्ड ब्रेक झाली, सर्व सभा आता आज इथलीच म्हणा ना, आज मैदानामध्ये मुंगी शिरायला जागा नव्हती. त्यामुळे ते काय बोलतात हे महत्त्वाच्या पेक्षा तुम्ही चार तारखेला काय होईल ते बघा. घोडा मैदान जवळ आहे आणि नक्कीच तुम्हाला दिसेल.